कुठंच नाही सोडलं तुम्हाला. म्या हे इनोवा गाडी घेतली, आता मला दूर दूर कार्यक्रमाला जावं लागते. गाडीची किंमत एकोणीस लाख, गाडी झाली तीस लाखाची, अकरा लाख रुपये टॅक्स आणि नाव दिलं त्याला रोड टॅक्स. पंधरा वर्षाचा. किती वर्षाचा? मग म्हणलं ह्या टोल कायचा होय? ह्या बी रोडचाच होय. मग म्हणलं पेट्रोलवर टॅक्स घेता तुम्ही, एका लिटरवर साठ रुपये, सत्तर रुपये, हम्म, तो बी टॅक्सच होय. अबे पण मी पुऱ्या वाईट पैशातून गाडी घेतली ना तरी द्या लागते. अकरा लाखात नवीन गाडी येते, साठ सत्तर हजारात बाईक भेटे बाईक. त्याच्यावर तुम्ही पायजा आणजा, ठीक आहे, ते का म्हणते त्याले कोटेशन, त्याच्यावर पाहिजा गाडीची एक शोरूम प्राइस कितीची आहे आणि टॅक्स किती रुपये हपकालला आहे, R T O registration fee, road tax पंधरा वर्षाचा किती आहे, दोन हजार चौदाले किती होता, आता किती आहे. आणि हे सर्वसामान्य लोकांच्या खिशातून चालले. आणि बरोबर इलेक्शन आलं का आमच्या लाडक्या बहिणीले पंधराशे रुपये, लाडका भाऊ, तीन तीन भाऊ, तीन भाऊ.